तांब्याच्या तारेची चोरटी वाहतूक सुरू असतानाही कार्यवाही न करता परस्पर आर्थिक व्यवहार केल्याचा ठपका ठेवत समुद्रपूर पोलीस ठाण्यातील 6 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे फरमान पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षकाच्या दणक्याने पोलीस दलात चांगलीच खळबळ उडाली असून वर्धा जिल्ह्यातील पोलीस विभागात धडकी भरली आहे. चोरीच्या तांब्यांच्या तारेची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी ते लहान वाहन ठाण्याच्या परिसरात लावल्यानंतरही कार्यवाही न करता परस्पर आर्थिक व्यवहार करून सोडून दिले. याची माहिती पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या निदर्शनास आले असता पाचही पोलीस कर्मचाऱ्यांना मुख्यालय अटॅच करून निलंबनाची कारवाई केली. या धडक कारवाईमुळे वर्धा जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये चांगली धडकी भरली आहे. MAHA NEWS 7 करिता Satish Kale, Wardha.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.